नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. रावेर तालुक्यातील निंबोल गावात ब्रह्माकुमारीज ईश्वरीय विश्वविद्यालय निंबोल यांच्या माध्यमातून भारतीय किसान दिवस साजरा. रावेर तालुक्यातील निंबोल गावात ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय निंबोलच्या माध्यमातून दिनांक 23/12/2024 या रोजी सायंकाळी ठीक 4 वाजता भारतीय किसान दिन साजरा करण्यात आला. सर्वप्रथम दीप प्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर निंबोल गावातील स्वतः काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांना पुष्पगुच्छ देऊन त्या ठिकाणी सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आदरणीय लता दिदी, संचालिका, ब्रह्माकुमारीज ईश्वरीय विश्वविद्यालय रावेर या उपस्थित होत्या. सदर प्रसंगी श्री सुभाष किसन पाटील या शेतकऱ्याचा अध्यक्ष म्हणून मान सन्मान करून त्यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले आणि सर्व शेतकरी बांधवांचे तिलक करून आदरणीय लता दिदी यांनी सन्मान केला. त्याप्रसंगी श्री ईश्वर पाटील तसेच लाडकी बहीण योजना रावेर यावल तालुका अध्यक्ष श्री राहुलजी गुरुजी, विजय मुरलीधर पाटील, चंदन महाजन यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री ईश्वरभाई, श्री विजयभाऊ, श्री नामदेवभाऊ, ज्ञानेश्वर भाऊ, भूषण भाऊ तसेच सर्व श्रावणला येणाऱ्या माता बहिणींना परिश्रम घेतले. बघत रहा Lekhani Shashtra news. Raver तालुका प्रतिनिधी श्री विनोद कोळी यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान.
ठेवून शेतीचं भान, ठेवून शेतीचं भान, जीवाचं करतो रान. ठेवून शेतीचं भान, जीवाचं करतो रान, पिकवतो तू म्हणून वाढवलं जातं पान. कौन पकाता है? किसान जब पकाता है ना, तभी हमको भोजन मिलता है. तो पिकवतो तू म्हणून वाढवलं जातं पान, बळीराजा तूच खरी देशाची शान, बळीराजा तूच खरी देशाची शान.